नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या हिंदू धर्मामध्ये मार्गशीर्ष हा महिना अतिशय पवित्र मानला जातो. उद्या 18 डिसेंबर आहे, वार आहे सोमवार आणि उद्या आलेली आहे सर्वात मोठी champashashti. या चंपाषष्ठीचे एक विशेष महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील षष्ठी तिथीला champashashti जी आहे ती साजरी केली जाते. या दिवशी व्रतसुद्धा केलं जातं. champashashti हे व्रत भगवान शिव आणि माता पार्वती आणि खंडेरायाचे ज्येष्ठ पुत्र जे आहेत कार्तिकेय यांना समर्पित आहे. खंडेरायांना खंडोबा, भगवान मार्तंड भैरव आणि मल्हारी यासारख्या अनेक नावांनी ओळखलं जातं. चंपाषष्ठीच्या दिवशी ज्या ठिकाणी या खंडोबारायाचं देवस्थान आहे त्या ठिकाणी ही champashashti जी आहे ती अगदी आनंदाने आणि उत्साहाने थाटामाटाने साजरी केली जाते. त्याचबरोबर या champashashti दिवशी अनेक सेवा आणि उपायसुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाचा एक प्रभावी उपाय सांगणार आहे. आपल्याला थोडेसे काळे तीळ जे आहेत ते अशा ठिकाणी अर्पण करायचे आहेत, यामुळे रात्रीतून नशीब बदलेल आणि पुढील 7 पिढ्या आपल्याला काहीच कमी पडणार नाही. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. हा उपाय जो आहे तो उपाय आपल्याला आपल्या आयुष्यातल्या सगळ्या अडचणी, दोष, संकट दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर आपल्या आयुष्यामध्ये धन, धान्य, संपत्ती, ऐश्वर हे कायम टिकून राहावं यासाठी सुद्धा आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. हा उपाय जो आहे हा उपाय तुम्ही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतात. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. या कलशामध्ये तुम्हाला चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत. यानंतर तुम्हाला बेलपत्र घ्यायचे आहेत. 5 बेलपत्र घ्या किंवा 21 बेलपत्र तुम्हाला घ्यायचे आहेत. यानंतर थोडंसं एका वाटीमध्ये तुम्हाला मध घ्यायचं आहे आणि यानंतर या तीनही वस्तू घेऊन तुम्हाला शिवमंदिरामध्ये जायचं आहे. शिवमंदिरामध्ये गेल्यानंतर ज्या पाण्यामध्ये आपण तीळ टाकले आहे तर ते पाणी जे आहे ते तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. शिवलिंगावरती अर्पण करत असताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. जर तुम्ही स्त्रिया असतील तर स्त्रियांनी नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर आपण जे बेलपत्र घेऊन गेलेलो आहोत, 5 किंवा 21 बेलपत्र तुम्हाला घेऊन जायचे आहे. यानंतर हे बेलपत्र जे आहेत तर या बेलपत्रांना तुम्हाला थोडंसं मध लावायचं आहे. मधामध्ये हे बेलपत्र तुम्हाला बुडवायचे आहे.
तर आता बेलपत्राचा जो गुळगुळीत भाग असतो, जो मऊसूत भाग असतो, त्या भागावरती तुम्हाला थोडंसं मध लावायचं आहे आणि हे बेलपत्र जे आहे ते अशी उलटी तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचे आहे. हे पाणी आणि बेलपत्र अर्पण करून झाल्यानंतरनं तुम्हाला शिवलिंगाजवळ बसायचं आहे. शिवलिंगाजवळ बसून तुम्हाला भगवान शंकरांना प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर भगवान शंकरांच्या खंडोबा रूपाचं तुम्हाला नामस्मरण करायचं आहे आणि यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तुमच्या मनातील सगळ्या इच्छा पूर्ण होण्यासाठी, घरामध्ये सुख शांती समृद्धी ही कायम टिकून राहण्यासाठी, सर्व दोष अडचणी संकट नष्ट होण्यासाठी, आयुष्यामध्ये धन धान्य संपत्ती ही कायम टिकून राहण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि हा एक उपाय तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर दुसरा उपायसुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. जर तुमच्या घरामध्ये वारंवार एखादी व्यक्ती ही आजारी पडत असेल किंवा आजारी आहे तर तुम्ही तिला दवाखाना हॉस्पिटल करूनही जर तिला फरक पडत नसेल, कोणताही गुण हा येत नसेल, तर तुम्हाला उद्यापासून म्हणजे उद्या चंपाषष्ठीपासून तुम्हाला एक उपाय करायला सुरुवात करायची आहे. तर तुम्हाला रोज एक तांब्याचं भांडं घ्यायचं आहे, म्हणजे एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे, त्यामध्ये काळे तीळ तुम्हाला टाकायचे आहे आणि जाऊन शिवलिंगावरती तुम्हाला अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना ओम नमः शिवाय या मंत्राचा तुम्हाला जप करत राहायचा आहे. हा जप करून झाल्यानंतर तुम्हाला एक शमीचं फूल आणि एक बेलाचं पान जे आहे ते तुम्हाला शंकराला अर्पण करायचं आहे आणि तुमची जी पण इच्छा असेल, तुमचा जो पण आजार असेल तर त्या आजारातून तुम्हाला बाहेर येण्यासाठी भगवान शंकरांना प्रार्थना करायची आहे. असं केल्यामुळे तुमचे सर्व आजार हे हळूहळू नष्ट होतील आणि तुम्ही निरोगी व्हाल. सोबतच तुम्हाला शनिदोषातून सुद्धा तुमची सुटका होईल. यामुळे जर तुमच्या घरामध्ये एखादं तुमचं मूल असेल किंवा बाळ असेल हे वारंवार आजारी पडत असेल तर त्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकतात. त्याचबरोबर घरामध्ये एखादी व्यक्ती असेल खूप आजारी आहे आणि दवाखाना करूनही तिला फरक पडत नसेल तर तुम्ही हा एक उपाय उद्यापासून नक्कीच चालू करा. उद्यापासून तुम्हाला कंटिन्यू 21 दिवस हा उपाय दररोज करायचा आहे आणि हा उपाय जर आजारी असणाऱ्या व्यक्तीने केला तर अतिशय उत्तम, परंतु आजारी व्यक्तीला करणं शक्य नसेल तर तुम्हीसुद्धा त्या आजारी व्यक्तीसाठी नक्कीच करू शकतात. दररोज तुम्हाला एक तांब्याचं भांडं घ्यायचं आहे, म्हणजे तांब्याचा कलश घ्यायचा आहे, त्यात काळे तीळ टाकायचे आहे, एक शमीचं फूल आणि बेलाचं पान तुम्हाला घ्यायचं आहे. शिवलिंगावरती जाऊन तुम्हाला ते अर्पण करायचं आहे आणि दररोज तुम्हाला महादेवाला प्रार्थना करत हा उपाय तुम्हाला 21 दिवस चालू ठेवायचा आहे. तुम्ही हळूहळू त्या आजारी व्यक्तीमध्ये प्रगती बघू शकता. ते व्यक्तीचे सगळे आजार जे आहेत ते दूर होतील. इतका प्रभावी उपाय आहे हा, त्यामुळे तुम्ही नक्की करा. त्याचबरोबर पहिला उपायसुद्धा champashashtiला आपल्याला आवर्जून करायचा आहे. काळे तीळ जे आहेत या काळ्या तिळाचा आपण असा उपाय केला तर आपलं दारिद्र्य जे आहे ते संपूर्णपणे नष्ट होतं, घरात सुख शांती टिकून राहते. यासाठी तुम्ही हा उपाय champashashtiला नक्की करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.